नाशिक लोकसभेचे भावी खासदार, जनतेच्या मनातील देवमाणूस श्री दिनकर अण्णा धर्माजी पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा सातपूर छत्रपती शिवाजी माध्यमिक विद्यालय येथे मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविकांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवून दिनकर अण्णा पाटील यांच्या दीर्घ आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर संपूर्ण मतदारसंघ हा अण्णांच्या पाठीशी असल्याचं आश्वासनच या उपस्थितीतून दर्शवलंय. या कार्यक्रमासाठी धार्मिक, आध्यात्मिक, सांप्रदायिक क्षेत्र त्याचबरोबर महानुभाव पंथीयांचे सर्व महान थोर मंडळी उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांनी दिनकर अण्णा पाटील यांना वाढदिवस तसेच भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी सिन्नर मार्केट कमिटीचे माजी उपसभापती सोमनाथजी भिसे, मोह ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच श्री संपत लक्ष्मण भिसे, माजी सरपंच सोमनाथजी बोडके, माजी उपसरपंच संदीपजी बोडके, हरिभक्त परायण सोपानजी भिसे, रामकृष्ण भिसे, त्याचबरोबर इतर मान्यवर, स्थानिक नागरिक उपस्थित होते.
तसेच त्यांचं अभिष्टचिंतन करणारे आपण सर्व बंधू आणि भगिनींनो, लोकांनी बांधलेले आहेत, आम्हीही बांधलेले आहेत, परंतु सर्व धर्मांचं मंदिर बांधणारा हा एक व्यक्तिमत्व खरोखर समाजात असे दुर्मिळ आहे. कारण प्रत्येक जातीचा प्रत्येक.
किती झाले? चौसष्ट. मी फक्त सोळा आणि त्या वाढदिवसाला आपण सर्व आलात. माझ्या वाढदिवसाला सर्व साधू संत महंत तपस्विनी तुम्हाला स्टेजवर पुढारी दिसतात का? दिसतात का? कोण दिसत? सर्व साधू संत मंडळी दिसते. आणि साधू संतांच्या आशीर्वादानं मी आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. आज अखिल भारतीय मानव परिषदेचे अध्यक्ष आमचे विद्वंस बाबा फलटणचे या ठिकाणी आलेले आहेत.
Star twenty four fast न्यूजसाठी विवेक पाटील, नाशिक.